मिरजेत IMA अध्यक्षपदी डॉक्टर रियाज उमर मुजावर यांची निवड. व्हॉईस ऑफ मीडिया आणि मिरज शहर पत्रकार संघातर्फे त्यांचा सत्कार करून पुढील वाटचालीला शुभेच्छा देण्यात आल्या. इंडियन मेडिकल असोसिएशन मिरज शाखेच्या नवीन कार्यकारिणीचा पदग्रहण सोहळा अत्यंत उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्यात सरकारी वैद्यकीय महाविद्यालय मिरजचे अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव यांची स्थापना अधिकारी म्हणून मार्गदर्शन केलं, तर वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रुपेश शिंदे, IMAचे ज्येष्ठ सदस्य, आदरणीय शिक्षक आणि वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवर व्यक्तींच्या उपस्थितीने हा कार्यक्रम अधिक गौरवशाली झाला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर चिदानंद शिवटे, डॉक्टर विजयकुमार माने यांनी अत्यंत उत्तम पद्धतीने पार पडले. IMA Miraj शाखेच्या नव्या कार्यकारिणीने जबाबदारी स्वीकारली. यामध्ये डॉक्टर रियाज उमर मुजावर यांनी अध्यक्षपदाची सूत्रे हाती घेतली. त्यांच्या समवेत पुढील कार्यकारिणीचे पदभार स्वीकारला. डॉक्टर सारा धनवडे उपाध्यक्ष, डॉक्टर केवल पाटील सचिव, डॉक्टर जीवन मळी खजिनदार, डॉक्टर शबाना रियाज मुजावर संयुक्त सचिव. या समारंभात मागील कार्यकारिणीतील अध्यक्ष डॉक्टर रविकांत पाटील आणि सचिव डॉक्टर हर्षल कुलकर्णी यांचा विशेष सत्कार करण्यात आला. त्यांच्या नेतृत्वाखाली संघटनेच्या विकासासाठी झालेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल सगळ्यांनी त्यांचे कौतुक केले. डॉक्टर रियाज मुजावर यांचे अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल व्हॉट्सअप मीडिया पत्रकार संघटना तसेच मिरज शहर पत्रकार संघ यांच्यातर्फे सत्कार करून पुढील वाटचालीला शुभेच्छा दिल्या. पदग्रहणानंतर डॉक्टर रियाज उमर मुजावर यांनी सर्व सदस्यांचे आभार मानत पक्ष संघटनेसाठी पूर्ण समर्पणाने काम करण्याचा निर्धार केला.
पत्रकार बंधूंचं ह्या ठिकाणी येऊन आमच्या सर्व IMA नवनिर्वाचित टीमचा सत्कार केल्याबद्दल आभार मानतो. IMAच्या नवीन टीमतर्फे येणाऱ्या काळात आजकाल जे डॉक्टरांचे हल्ले वाढलेले आहेत त्यांना आम्ही लिगली सगळ्यांना म्हणजे सगळ्या डॉक्टरांना हेल्प करून त्यामध्ये कायदेशीर मार्ग काढता येईल, लोकांनी कायदा हातात घेऊ नये यासाठी प्रयत्न करणार आहे. तसेच लोकांमध्ये आजकाल जे आजार वाढत चालले आहेत त्यामुळे लोकांमध्ये चर्चासत्र घेऊन त्या आजाराबद्दल आपल्या रोजच्या जीवनामध्ये काय बदल करण्यात येईल आणि त्यामुळे आपल्याला त्या आजारापासून कशी मुक्तता करण्यात येईल याबद्दल सगळ्यांना मार्गदर्शन करण्यात येईल. तसेच डॉक्टरांमध्ये नवीन नवीन शोध लागत आहेत आणि त्या शोधांचा आपल्या ग्राउंड लेवलपर्यंत प्रसार व्हावा यासाठी CMEs घेऊन त्या नवीन तंत्र आत्मसात करून त्याचा फायदा सर्वसामान्य होण्यासाठी होईल. तसेच आजकाल डॉक्टर तुमच्या पत्रकाराप्रमाणे 24 तास अहोरात्र राबत आहे, त्यामुळे त्यांना मेंटल स्ट्रेस येत आहे. ह्या मेंटल स्ट्रेसपासून त्याची कशी मुक्तता घ्यावी त्यासाठी आम्ही फोटोग्राफी क्लब म्हणा, नेचर क्लब म्हणा यासाठी क्लब स्थापन केले आहेत. याद्वारे डॉक्टरांना सुद्धा या ठिकाणी जाऊन निसर्गाचा आनंद घ्यावा, फोटोग्राफीचा आनंद घ्यावा किंवा त्यांना जे छंद आहेत ते छंद जोपासता यावे यासाठी आमचे प्रयत्न आहेत. त्यामुळे आमची IMA ही सर्वसमावेशक आहे. IMA ही सर्व लोकांपर्यंत पोहोचावी व जो पेशंट डॉक्टर पेशंट रिलेशनशिप जे बिघडत चालले आहे ते पूर्ववत होऊन डॉक्टरांना सगळ्यांना म्हणजे डॉक्टरांचा हेतू हा सगळ्या पेशंटना चांगला करणे हाच असतो. पण पेशंटचा काही आजारामुळे आपण ते पेशंट कधी कधी आपण वाचू शकत नाही. त्यावेळी लोकांनी ॲग्रेसिव्ह न होता डॉक्टरांवर पूर्ण विश्वास ठेवून डॉक्टरांना चांगली ट्रीटमेंट करण्याची मुभा दिली तर ह्यापेक्षा चांगले आपल्याला मिळू शकते. Thank you.
Bureau report, SBN Marathi, Miraj.